नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे नको घाबरूस मना. मना वाटे चल येऊ फिरूनी स्वप्नांच्या गावा, रंगीबेरंगी देशात जीव जरा गुंतवावा. मग वेड हे फुलांचे जाई घेऊन या राना, वेचावया हलकेच फुल पाखरी क्षणाना. जाई जुईच्या वनात प्राजक्ताच्या सुगंधात, जाई जुईच्या वनात प्राजक्ताच्या सुगंधात, तरारून उठलेल्या अबोलीच्या अंगणात. लाल पिवळे गुलाब मखमली रेशमाचे, लाल पिवळे गुलाब मखमली रेशमाचे, शुभ्र मोगऱ्याचा गंध क्षण सारे फुलण्याचे. धुंदी भरल्या मनात फुले बनकेतकीचे, धुंदी भरल्या मनात फुले बनकेतकीचे, बेभान त्या सुवासाला पण भय नागिणीचे. जाग आली या मनाला मन भांबावून जाई, जाग आली या मनाला मन भांबावून जाई, फुलांच्या राज पुसे फुलांच्या राज्यात का ग फुतकार विषारी. कसे सांगू त्या मनाला उमजेल का रे त्याला, कसे सांगू त्या मनाला उमजेल का रे त्याला. सुखाच्या आधी भिडतो कधी दुःखाचा चेहरा. अजाण मनाला नाही जाणीव भल्या बुऱ्याची, अजाण मनाला नाही जाणीव भल्या बुऱ्याची, निर्व्याज कोवळे जसे त्याला बाधा ना कशाची. नको घाबरूस मना, नको घाबरूस मना, खेळ नियतीचा जुना, नको घाबरूस मना, खेळ नियतीचा जुना, फुलापरी काट्यांचाही लागे करावा सामना. तू चाल मस्तीत मना तुला रे कशाची भीती, तू चाल मस्तीत मना तुला रे भीती कशाची, माझ्यातल्या तुला मीच घेई सांभाळून हाती, माझ्यातल्या तुला मीच घेई सांभाळून हाती. धन्यवाद.